नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
राष्ट्रीय लोक अदालतमध्ये अहमदनगर जिल्ह्याचा राज्यात तिसरा क्रमांक. माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सुधाकर यार्लगड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर जिल्ह्यामध्ये 60,777 दाखलपूर्व प्रकरणे मिटविण्यात आली. 3945 प्रलंबित प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. विशेष मोहिमेमध्ये 3239 प्रकरणे निकाली काढण्यात आली. सदर लोक अदालतीमध्ये 138 कोटी 22 लाख 51 हजार 304 इतक्या रुपयांच्या रकमेची वसुली झाली आहे. अहमदनगर जिल्ह्याचा महाराष्ट्रात तिसरा क्रमांक आला. आजपर्यंत झालेल्या अहमदनगर जिल्ह्यातील सर्व लोक अदालतपेक्षा या लोक अदालतीमध्ये जास्त प्रकरणे निकाली काढण्यात आली. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर, अहमदनगर बार असोसिएशन अहमदनगर आणि सेंट्रल बार असोसिएशन अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन अहमदनगर जिल्हा न्यायालय, सर्व तालुका न्यायालयामध्ये करण्यात आले होते. राष्ट्रीय लोक अदालतीचे उद्घाटन समारंभ जिल्हा न्यायालय, अहमदनगर येथे संपन्न झाला. राष्ट्रीय लोक अदालतीचे उद्घाटन रोपट्याला पाणी घालून पक्षकार व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सुधाकर यार्लगड्डा हे होते. सदर कार्यक्रमास माननीय श्री राजेंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी अहमदनगर, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट श्री सतीश पाटील, अहमदनगर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट श्री नरेश गुगळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक श्री हरीश खेडकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. लोक अदालत यशस्वी करण्यासाठी शासनाच्या सर्वच विभागांचे सहकार्य लाभले. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी लोक अदालत यशस्वी करण्यासाठी मोलाचा हातभार लावला. राष्ट्रीय लोक अदालतीच्या उद्घाटनाच्या वेळी ॲडव्होकेट श्री भूषण बराटे, ॲडव्होकेट श्री विक्रम वाडेकर, ॲडव्होकेट सागर पदीर, ॲडव्होकेट श्री राजाभाऊ शिर्के, ॲडव्होकेट पिंटू पाटोळे, ॲडव्होकेट अंधारे उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव भाग्यश्री काशीराम पाटील यांनी केली. ॲडव्होकेट वृषाली तांदळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व ॲडव्होकेट सुनील मुंदडा यांनी आभार प्रदर्शन केले. सदर लोक अदालत यशस्वी करणे कामी दोन्ही बारचे सदस्य व जिल्हा न्यायालयाचे कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
मंचावर उपस्थित मान्यवर, मंचासमोर उपस्थित बंधू भगिनी, दरवर्षी वाढदिवस किंवा लग्नाचा दिवस साजरा करत असतो आपण. जन्माला तर आलोच आपण, मग एकाच दिवशी साजरा करायचं काय कारण आहे? लग्नाचा अॅनिव्हर्सरी आहे तर एकाच दिवस शुभेच्छा द्यायचे काय कारण आहे?
ही परंपरा आहे आणि नवीन उत्साह आपल्याला त्यातून मिळतो, त्यामुळे आपण कार्यक्रम करत असतो. न्यायालयात लोक अदालतची गरज काय आहे? मी पुन्हा सांगतो, आज जर हा कार्यक्रम आपण राबवलो नसतो, तुम्ही माझ्यासमोर किंवा तुमच्यासमोर मी आज हजर नाही राहिलो असतो. आज आपल्या इथे कलेक्टर ऑफिसमधून, SP ऑफिसमधून, DGP ऑफिसमधून आणि मुख्यतः म्हणजे एवढं मोठा बार असोसिएशनचे अध्यक्ष त्यांच्या ऑफिसमधून हे आपल्यासमोर आले नसते. अशा वेळेस आपला संवाद होतो, एकमेकाच्या समस्या समजून घेतो आपण. न्याय प्रक्रिया, न्यायदान प्रक्रिया जी चालू आहे त्याचाही आपण आढावा घेतो. एक पर्यायी मार्ग आहे, आपण लोकांना जाणीव करून देतो की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख कुठपर्यंत चालणार आहे, केव्हापर्यंत चालणार आहे, या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे पण आहे हे आम्हाला जाणीव करून द्यायचं आहे. एक मध्यस्थी प्रक्रिया आहे, आणखीन एक नवीन आर्बिट्रेशन प्रक्रिया आहे, एक लोक अदालत प्रक्रिया आहे. हिंदी फिल्ममध्ये आपले पॉप्युलर ऍक्टर नाना पाटेकर यांचा एक डायलॉग आहे, एक मच्छर आदमी को निकम्मा बना देता है. उन्होंने दूसरा शब्द वापरा, मैं नहीं बोलता हूं. एक लिटिगेशन, एक वाद, एक केस घरातल्या लोकांना डिस्टर्ब करून टाकतात. फक्त घरातलेच लोक नाही, त्याचे इष्टमित्र, बंधुमित्र त्यांच्या समोर देखील ही समस्या असते. आपण साधा डोकेदुखीला आपण काही रुपये खर्च करून औषध घेऊन आपण सोडून घेतो, पिच्छा सोडवतो. हे तर डोकेदुखीने आपला मेंदू दुखी आहे, हृदय दुखी आहे. मग त्याला आपण किती किंमत, काय किंमत, काय प्रॉपर्टी देऊन किंवा सोडून किंवा हक्क सोडून आपल्याला जर मानसिक शांती पुढच्या भविष्यासाठी जर मिळत असेल, काय हरकत आहे? पैसे आपण कमवतो आज समझोता करताना, पण कमवू ना. ठीक आहे, मी हे नाही म्हणत की आयुष्यभर तुम्ही कमवलेले पैसे तिथे कॉम्प्रोमाइज करा, सोडून द्या. ते पण करायचं वेळ नाही, वेळ येणार आहे आपल्याला. तीर्थयात्रेला जायचं असेल तर ते सोडूनच जातो आपण, फक्त स्वजनासाठी सोडून जातो, दुसऱ्यासाठी सोडत नाही. आपण विचार करायला पाहिजे समझोता करण्यामध्ये आपला फायदा काय आहे, तोटा काय आहे, अशा पद्धतीने आपण विचार करून हे कोर्टाचा मागे आपलं जे चक्रा चालू आहे ते बंद करू शकता, पण आपल्याच हातात आहे.
प्राधिकरणाची ओळख सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणारे आणि कायम आमच्या पाठीशी असलेले आमचे मार्गदर्शक गुरु माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सुधाकरजी यार्लगड्डा साहेब, अहमदनगर येथील पोलीस अधीक्षक श्री खैरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले निवासी उपजिल्हाधिकारी श्री राजेंद्रजी पाटील साहेब, जिल्हा सरकारी वकील श्री सतीशजी पाटील साहेब, अहमदनगर बार असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री नरेशजी गुगळे साहेब, DYSP Shri Khedkar साहेब, या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या कुटुंबामध्ये कायम हिरहिरेनं सहभाग नोंदवणारे advocate Barate, advocate Sanjay Patil, advocate Padir, advocate Mundada, advocate Shirke, advocate Patole, advocate Andhare, तसंच सर्व उपस्थित पक्षकार. जीवन जेव्हा सुकून जाई करुणाधारी वर्षत ये, जीवन जेव्हा सुकून जाई करुणाधारी वर्षत ये, विपत्काली मी धरीन भय असं मला धैर्य दे, विपत्काली मी धरीन भय असं मला धैर्य दे. न्यायालयात एखादं प्रकरण दाखल झालं म्हणजे तो सर्व पक्षकारांना कसोटीचा प्रसंग वाटतो. मात्र लोक अदालत हे माध्यम या सर्व पक्षकारांना त्यांच्या या कसोटीच्या प्रसंगी विपत्कालीन धैर्य देण्याचं काम करतं आणि या लोक अदालतमध्ये आपण प्रकरण सामंजस्याने तडजोडीने मिटवतो. त्यामुळे परस्पर संबंधामध्ये उभय पक्षकारांमध्ये कुठलीही कटुता राहत नाही. सध्या चातुर्मास चालू आहे. चातुर्मास म्हणजे इंद्रियाचा निग्रह करण्याचा किंवा इंद्रियांवरती संयम ठेवण्याचा काळ. मग या चातुर्मासामध्ये आपण सर्वांनी आपल्यामध्ये जो राग आहे, क्रोध आहे, मत्सर आहे, या सगळ्यांचं दमन करून, या सगळ्याला नाश करून आपण आपल्या औदार्याची, सहकार्याची जी काही ओंजळ आहे ती आपल्या समोरच्या आपल्या विरोधकाच्या पदरामध्ये टाकावी असं आव्हान या लोक अदालतच्या निमित्ताने करते. आणि निश्चितच या चातुर्मासाचं प्रयोजन लक्षात घेऊन आणि लोक अदालतचं सुद्धा प्रयोजन लक्षात घेऊन आपण सगळेजण आपल्या सामंजस्याची ओंजळ या आहुती या लोक अदालतमध्ये टाकाल अशी आशा मी बाळगते. सर्व पक्षकारांना मी परत एकदा विनंती करते की आपण थोडंसं आज औदार्याची आणि सामंजस्याची भूमिका घेऊन एक दोन पावलं पुढे येऊन समोरच्यासाठी प्रयत्न करून आपली जी प्रलंबित प्रकरणं आहेत किंवा दाखलपूर्व प्रकरणं आहेत ते मिटवण्यासाठी सहकार्य करावं. या ठिकाणी सर्व शासकीय यंत्रणाचे प्रतिनिधी आहेत, मी मनापासून त्यांचं ऋण व्यक्त करते.